बुलढाणा येथून जवळच प्रसिद्ध सैलानी तीर्थक्षेत्र आहे. देशभरातून अनेक भक्त सैलानी येथे येत असतात. उन्हाळ्याच्या सुरुवातीला सैलानी येथे भव्य दिव्य यात्रा भरत असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सैलानी यात्रेस सुरुवात झाली असून अनेक भक्त सैलानी येथे जात आहेत. बुलढाण्यातील एकमेव सर्वधर्मीय असे धार्मिक स्थान म्हणजे हाजी अब्दुल रहमान सरकार सैलानी बाबा यांची दर्गा होय. या दर्गेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील व विदेशातील देखील भक्तगण येथे दर्शनाला येतात. बाबा सैलानीचे भक्तगण दरवर्षी ज्या क्षणाची प्रतीक्षा करतात तो दिवस म्हणजे होळीचा दिवस होय. होळीच्या दिवसापासूनच हाजी अब्दुल रहमान सरकार सैलानी बाबा यांची दर्गाला भव्य दिव्य अशी यात्रा भरते. या यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे नारळाची होळी पौर्णिमेच्या मुहूर्तावर पेटविण्यात येत असते. या प्रसंगी लाखो भाविक विविध व्याधीतून मुक्ती मिळविण्यासाठी बिबे, सुया, लिंबू टोचलेली नारळे येथे उतरवितात. याच नारळाची आगळी वेगळी होळी येथे पेटविली जाते. या होळीमध्ये जवळपास चार ते पाच ट्रक नारळांची होळी पेटविली जाते. यास जश्ने उर्स शरीफ समारोह या नावाने देखील संबोधले जाते. ही होळी प्रसिद्ध आहे. नारळाची होळी सहा मार्च रोजी पेटून सैलानी बाबांची यात्रा सुरू होते. देशभरातून लाखो भाविक दर्शनाला येतात. यावेळी सैलानी यात्रेस सुरुवात झाली असून अनेक यात्रेकरू सैलानीकडे मार्गस्थ होताना दिसून येत आहेत. बुलढाणा येथून सैलानी जाण्यास एस टी महामंडळाने जादा बसेसची व्यवस्था केलेली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.